हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग, सकाळचे 6:30 वाजले आहेत, माझा स्वयंपाक चालू आहे इकडे. तर कारभारी आज लवकर जायचे होते, त्यामुळे त्यांना टिफिन बनवायचा होता. तर टिफिनमध्ये त्यांना चपाती आणि मूग आणि बटाट्याची उसळ दिलेली आहे. आणि हे फक्त ह्यांच्यापुरतंच बनवलं होतं, कारण आम्ही आज ना दुपारच्या जेवणाला पोळ्या बनवायच्या होत्या मला, त्यामुळे. आणि चपात्या पण थोड्याच बनवल्या होत्या नाश्त्यापुरत्या एवढ्याच. त्यानंतर एकीकडे गरम पाणी ठेवलं होतं, जे की मी पिण्यासाठी घेतलं. आणि त्याच पॅनमध्ये ना मी चहा करायला घेतलेला आहे. आता मिस्टरांनी मी दोघांच्या पुरता चहा करायचा होता, त्यामुळे थोडासा चहा बनवला. आणि जोपर्यंत चहा तयार होत होता ना, शिजत होता, तोपर्यंत मी त्यांचा टिफिन पण भरायला घेतलेला आहे इकडे. ते चपाती फक्त दोनच घेऊन जाणार होते, त्यामुळे 2 चपाती, उसळ आणि थोडंसं दही दिलेलं आहे त्यांना डब्याला, भात वगैरे काही दिलेलं नाही. आणि असं काही त्यांचं टिफिन होतं, बऱ्याच दिवसांनी ते टिफिन नेत होते. राहिलेल्या चपात्या मी डब्यामध्ये फोल्ड करून ठेवलेल्या आहेत. आणि थोडंसं गरम असल्यामुळे थोडं वर जाळी लावून दिली. आणि भांडी जे आहेत ना लगेच पटकन घासून पण घेतलेले आहेत मी इकडे. तर गव्हाचं पीठ जे आहे ते संपलं होतं आणि त्यामुळे तो पण डबा मी घासून घेतला. टीव्हीजवळ डबा आणायला म्हणजे ठेवायला आले होते, पण तिथं खूप सारा पसारा होता, तो काढला परत आणि मग ठेवला डबा आणून त्यांचा. इकडे आमचा रॉकी आहे, त्याला अजून बाहेर सोडलं नव्हतं, त्याला आम्ही घरी लाडाने फुंब्या म्हणून बोलवतो. तर सगळं आवरून घेतलं. असं काही होतं वातावरण आजचं, आणि कधी पाऊस गेला मला माहितीच नव्हतं आज.
हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना गुरुवार आहे आणि आज आहे कर्नाटकी बेंदूर. तर कर्नाटकी बेंदूरच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्या इकडे मोस्टली कर्नाटक बेंदूर केलेला जातो. तर आमचं गाव जे आहे तर ते कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आहे. तर झालं असते माझं जे सासरं आहे दिलेलं, तर ते आहे कर्नाटकचं शेडवाळ गाव आहे आणि तिकडे महाराष्ट्र बेंदूर केला जातो. आणि आम्ही आहे महाराष्ट्र बाउंड्रीवर, म्हणजे कर्नाटकची आणि महाराष्ट्राची बाउंड्री जी आहे तर तिथे आम्ही राहतो. आणि इकडे कर्नाटक बेंदूर, काही लोक कर्नाटक बेंदूर करतात, काही लोक महाराष्ट्र बेंदूर करतात, असं असतं. तर चला आवरून घेतलेले मी अशा पद्धतीनं. आज ही वाली साडी जी आहे तर ती वेअर केलेली आहे आणि वटपौर्णिमेचा गजरा जो आहे तर तो शिल्लक राहिलेला तो आहे. सकाळी लवकर ब्लॉग सुरू म्हणजे शूट्स करायला सुरुवात केली. आत्ता ऑलमोस्ट 10:30 वाजलेले आहे. सकाळची सगळी कामं आवरून घेतली, त्यानंतरच मी तुम्हाला तुमच्यासमोर आलेले आहे. स्वयंपाक वगैरे तर जस्ट सकाळी झालेला, आता बनवायचे आहेत मला पोळ्या, पुरणपोळी बनवायची आहे. तर सकाळीच मी किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतला होता, तुम्हाला शेअर बी केलं होतं. फक्त चहाची भांडी आहेत जे की नंतर मुलं उठली होती त्यांच्यासाठी चहा केलेला. पण सगळ्यात आधी ना मला देवपूजा करायची आहे. इकडे देवपूजेची सगळी तयारी करून घेतलेली आहे, देवपूजा करून घेते आणि तोपर्यंत इकडे डाळ पण शिजायला घालते. जमलं तर आज बँकेत पण जायचं आहे. सो चला ब्लॉगला सुरुवात करूयात.
तर उंबरठ्याची पूजा करायला आली होती. आमची हनी ना नेहमी इथं झोपते, रोज रोज इथं झोपते. तिथं रांगोळी वगैरे काढली ना ती सगळी खराब करते बघा. अर्ध्या तासामध्ये रांगोळी सगळी पूर्ण विस्कटलेली असते, त्यामुळे कधी कधी मी रांगोळी काढणं स्किप करते आणि कधी कधी करते. मग सणवार असले की मग आवर्जून काढते, इतर वेळेला कधी कधी काढणं होत नाही किंवा असं मग ती पुसते म्हणून मी काढत नाही. तर ती झोपली होती, तिला मी काही उठवण्याचा प्रयत्न केला नाही. ऑटोमॅटिक ती नंतर थोड्या वेळानं इरिटेट होऊन आपला आपणच उठून जाते. बघू शकता तुम्ही इथे आता बाजूला जाऊन झोपलेली आहे ती. आणि त्यानंतर उंबरठ्याची पूजा करून घेतली, त्यानंतर रांगोळी काढून घेतली छान अशी. आणि आता उंबरठ्याची पूजा ना मी रोज रोज करत नाही, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असं काही करते. रविवारी आणि बुधवारी का माहिती नाही मला देवपूजेचा आणि उंबरठा पूजण्याचा मला कंटाळाच येतो. असं सणवार वगैरे असेल तर मी आवर्जून करते, त्यात काही म्हणजे हे करत नाही. सणवाराला सुट्टी घेत नाही मी कधीही. सणवार, अमावस्या, पौर्णिमा अशा असेल तर मी नक्की पूजा करते. तर ही साडी जी आहे ना ही मी बरेच दिवस झालं ज्यावेळी ट्रेंडिंगला आली होती ना तर त्यावेळी घेतली होती, पण घालण्याचा योग जो आहे तर तो आज आलेला आहे. तोही मी सकाळी उठून फॉल लावून घेतला आणि मगच मी नेसलेली आहे साडी. कारण ह्या साडीतला ब्लाऊज शिवून तर बरेच दिवस झाले मी शेअर पण केलं होतं तुमच्यासोबत, पण ते काही घालणं झालंच नाही. बऱ्याच वेळास म्हणजे मी ठरवतं ते आज नेसायचं आज नेसायचं, पण नेमकं काही ना काही अडचण यायची. मग त्यानंतर आत येऊन देवपूजा करून घेतलेली आहे. देवपूजा सिम्पल असते, म्हणजे काही रोजचा मंत्र वगैरे काय असेल ते तेवढं म्हणून घेते आणि एक माळी जप करते. आणि आज काही जप मग करायला वेळ मिळाला नाही, कारण पोळ्या वगैरे बनवायच्या होत्या, त्यामुळे अशी काही आहे आजची माझी देवपूजा. आणि रांगोळीसुद्धा मी वारानुसार चेंज करते, आरतीसुद्धा करत असते वारानुसार, जसं की जो वार असेल त्या पद्धतीने.
चला तर माझी मस्त अशी देवपूजा पण करून झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता देवपूजा तयार म्हणजे झालेली आहे. आता पोळ्या करायच्या आहेत. सकाळी ऑलरेडी स्वयंपाक झालेला आहे माझा, मिस्टरांना डबा वगैरे गेलेला आहे. तर सकाळी आज मिस्टर लवकर गेलेत, जसे की तुम्हाला शेअर केले मी. 6:45 तर माझा स्वयंपाक झालेला. मिस्टर जे आहेत ते 7:15ला गेलेत निघून. आज जायचं होतं त्यांना बेळगावला, त्यामुळे. तर आता मला जायचं आहे बँकेत. विचार करते की आल्यावर पोळ्या कराव्यात की काय, का पोळ्या करून बँकेत जाऊ असं. तर एक काम करते, पोळ्या करते आणि मगच बँकेत जाते. कारण की कसं होते माहिती आहे का, आता मी बँकेत जायला बँक जी आहे तर ती जेवायला त्यांची सुट्टी होणार. मग त्याच्यापेक्षा म्हटलं चला पोळ्या करून घेऊयात पटकन आणि मग बँकेत जाऊयात. चला असंच करते मग.
तर इथे ना मी देवपूजेशी रिलेटेडच एक पार्सल मागवलं होतं, जे की आहे धूप जाळायचं मशीन, म्हणजे कापूर जाळायचं मशीन. भीमसेनी कापूर जाळतो ना आपण, ती मशीन माझ्याकडे नव्हती. भीमसेनी कापूर तर मी आणला होता डीमार्टमधून, पण त्याच्या आधीच मी हे ऑर्डर केलं होतं. तो पार्सलवाला जो आहे ना तो लांब कुठेतरी उभारतो आणि या म्हणतो तिकडेच आम्हाला. आणि आता घरात आमच्या घरात कोणी नसतं जाणारं, तर मलाच जावं लागतं. मुलं कधी कधी अवेलेबल असतात किंवा नसतात, त्यामुळे मग इरिटेट होतं. आणि त्याला ये म्हटलं की तो काही यायला तयार नसतो. तर आणि तो जो बोलवतो ना त्याच्यापेक्षा पण त्याचं जे बोलणं आहे ना तर ते मला खूप म्हणजे हे वाटते. एवढे ॲटिट्यूड पण कधी बरा नसतो. थोडंसं आपण पण नमतं घ्यावं लागतं आणि थोडं त्यांना पण घ्यावं लागेल.
आणि तो ज्या ॲटिट्यूडनं बोलतो ना, तर मग त्याच्यावरून असं वाटतं की तो जणू काही माझ्यावर उपकारच करतोय असं काही तर त्याचं म्हणजे ॲटिट्यूड आहे. असो, मी पार्सल रिसीव्ह करून घेतलं आणि त्यानंतर ना डाळ शिजायला ठेवली. डाळ शिजताना ना नेहमी चिमटभर मीठ, चिमटभर हळद आणि चमचाभर तेल घालते. आणि 2 वेळा डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि उकळलेल्या पाण्यामध्ये ती डाळ घालून शिजवून 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता तर पावसाळा आहे त्यामुळे 4 शिट्ट्या कराव्या लागल्या. अदरवाईज इतर वेळेला ना मला फक्त 1 किंवा 2 शिट्ट्यामध्ये माझी डाळ शिजून जाते. आता पावसामुळे थोडंसं पाणी चेंज झालेलं असतं. आधीच आमचं आहे हार्ड वॉटर म्हणजे बोरचं पाणी आहे, त्यामुळे नाही थोडंसं हे होतं, पाणी जड असल्यामुळे शिजत नाही डाळ लवकर. 4 शिट्ट्या करून घेतल्या, त्यानंतर डाळ शिजली छान, त्यातलं पाणी काढून घेतलं येळवणीचं. आणि आता याच्यामध्ये घालणार आहे मी गूळ. गूळ घालून छान शिजवत होते. त्याच्यात आता सुंठ पावडर आणि वेलचीची पावडर जी रेडीमेड होती ती माझ्याकडे शिल्लक होती तीच घालून घेतली. असं तर मी पोळ्याच्या वेळेला ना प्रत्येक वेळी फ्रेश पावडर बनवत असते, सुंठ, बडीशेप आणि वेलचीची, पण आत्ता होती माझ्याकडे अवेलेबल तर कशाला खराब करायची, म्हणजे तीच वाली पावडर अवेलेबल कर म्हणजे तीच घालून छान मिक्स करून घेतलं. जोपर्यंत पाणी म्हणजे डाळ शिजत होती ना तोपर्यंत इकडे भांडी विस्कळून घेतली आणि डाळ पण शिजवून झाली होती ती माझी. आणि मी बँकेत जाणार होते पण अचानक पाऊस आल्यामुळे कॅन्सल झालं आणि मिस्टरांना बैल आणायला सांगितले होते तर ते सुद्धा मिळाले नाहीत मला, कारण की पाऊसच इतका जोरात होता ना तेही कुठे थांबले नव्हते मिस्टर.
आणि ते डाळ घातलेलं म्हणजे गूळ घातलेल्या डाळ जी आहे ते एकदम ड्राय झाली होती.
आणि आमच्या इथे विकायला येतात ना बैल, तर ते कधी येऊन गेले मला माहितीच नव्हतं आणि ते आणखीन पण येतील म्हणून मी वाट बघत बसले होते आणि मी पण आणले नव्हते.
आता तिला काढून मी ना व्यवस्थित असं थंड होण्यासाठी ठेवून देणार एका बाजूला. आणि तोपर्यंत ना शौर्य इकडे आला आणि तो काहीतरी सांगत होता मला, आता काय माझ्या लक्षात नाही तो काय सांगत होता ते.
असं करून आज बेंदूर असूनसुद्धा मला बैल मिळाले नव्हते पूजेसाठी. तर असं कधी कधी होतं बघा, जे आपण म्हणजे ठरवतो ना ते होत नाही. तर मिस्टरांना पण मी सांगितलं होतं फोन करून संध्याकाळी येताना, तर मला वाटलं होतं मिस्टर येताना घेऊन येतील, पण ते सुद्धा पावसामुळे घेऊन आले नव्हते.
तर दुपारचे वाजले 3:30, 3:30 वाजलेत आणि अंधार एवढा पडलाय. तर बाहेर दाखवते पाऊस किती जोरात यायला लागलाय ते. शौर्य कुठं आहे रे? तर बघू शकताय पाऊस. ए चल ये, खाली ये. तर पाऊस लय जोरात आहे आणि ते काय थांबणार नाही असं वाटतंय पाऊस. आणि लाईट गेल्या. साहेब इथं बसल्यात ते गावठी. आणि इकडं आमची हानी बघा कशी पावसात भिजायला लागल्या. बाबडी ये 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 बाबू ये, ए बाबू ये, चल ये.
तर स्वयंपाक
तर पाऊस इतका जोरात व्हायला लागला की अंधार पडलेला आहे पूर्ण आणि तुम्हाला दिसत असेल वातावरण कसं झालंय. आणि आत्ता जस्ट 3:30 वाजलेले आहेत आणि एवढा मोठा पाऊस यायला लागलाय की अंधारात बॅटरी लावायची वेळ आली आहे. रात्र झाल्याशी फील यायला लागले, रात्री झाल्यासारखं. तर आमची हानी आली इकडे, तर तुम्हाला दाखवते एकच मिनिट. तर इथे बघू शकता गुड्डी, ए बाबू. तर आता पावसाने ना आवाज हे होत असेल ब्रेक, म्हणजे आवाज माझा काय ऐकू येत नसेल तुम्हाला. तर चला, स्वयंपाक जो आहे तो आमटी करायची आहे, पोळ्या लाटायचे आहे, पण लाईट गेले. आणि आता हे संध्याकाळचं जेवण आहे आमचं. सो सगळ्यांचं सकाळी झालेलं आहे.
आणि अचानक इतका जोराचा पाऊस व्हायला लागला ना, काय कळच ना झालेलं. तर 3:30 वाजता पाऊस चालू झालेला, तो संध्याकाळपर्यंत तसाच होता पाऊस. त्यामुळे सगळा गोंधळ उडाला माझा. स्वयंपाक जो आहे तो दुपारी करायच्या ऐवजी संध्याकाळी झाला, म्हणजे 5 वाजले होते सगळं आवरण्यासाठी मला. ते काही मी सगळं शेअर करत बसले नाही. पटकन पुरण हे बारीक करून घेतलं आणि माझ्याकडे लाईटसुद्धा नव्हती इकडे. माझ्याकडे चार्जिंगचा बल्ब होता, तोच मी लावलेला होता. इथे भरपूर असं पुरण झालं होतं आणि पाऊस बघू शकतो आणखीन पण आहे इकडे. तर कणिक पुरण पुरणाचे उंडे करून घेतलेत मी आणि हे 2 छोटे निवदासाठी केलेले आहेत, बाकीचे आपल्या रेग्युलर पोळ्यासाठी. आता हे सगळं करण्याआधी ना पाऊस पडतोय बाहेर म्हटल्यावर चहा तर पाहिजेच. चहा असेल तरच पावसाची मज्जा आहे आणि पाऊस असेल तरच चहा पिण्याची मज्जा आहे, असं काही <laughs> मला वाटतं. तर चहा पिणाऱ्यांना काही कारण लागत नाही, पण चला असो. त्यानंतर ना दिवाबत्तीची वेळ झाली होती. आता या टायमिंगला ना माझं सगळं पोळ्या, भांडी, किचन ओटा वगैरे सगळं सगळं आवरून झालं होतं. संध्याकाळचे अराऊंड 6:30 वाजले असतील. तर त्यावेळेला मी दिवाबत्ती करायला घेतलेली आहे. हे भीमसेनी कापूर आहे आणि जी मशीन मला दुपारी आली होती त्याच्यामध्येच मी लावलेलं आहे. आणि हे 100 ग्रॅम आहे आणि खूप महाग असतं हे कापूर. आणि ते मला ना थोडंसं कमी वाटलं, कारण मी हे आज पहिल्यांदाच लावत आहे कापूर. आणि ज्यावेळेस मी ती डब्बी घेतली ना त्यावेळेस ती ओपन होती, त्यामुळे मला काही कळेना, तेवढंच होतं की कमी आहे आलेलं आहे ते. तर छान असं देवपूजाची म्हणजे दिवाबत्ती वगैरे करून घेतली आणि सकाळी माझे जप करायचा राहिलेला तो जप करून घेतला मी इथे. एक माझी जप करते मी रोज. आणि सारामृतचे सुद्धा 3 अध्याय रोज करायचे म्हणते, पण अजून तर काय त्याचं म्हणजे जुळून येत नाही आहे. शाळा चालू झाली की आता बघीन मी, नक्की करणार आहे ते पण. आणि या टायमिंगला बघा सगळं माझं आवरून झालं होतं. मी निवांत रेस्ट करत होते आणि मला खूप छान वाटत होतं. फिलिंग असं होत होतं की म्हणजे एकदम भारी वाटत होतं, कारण या टायमिंगला ना आपली रोज दगदग चालू असते कामाची. तर मी निवांत TV बघत बसले होते. इकडे सोनू आमची होती, तिच्यासोबत गप्पा चालू होत्या. आणि इकडे माझ्या पोळ्या बघू शकताय, मगाशी शेअर करणं राहिलं होतं. माझ्या पोळ्या ना थोड्याशा मोठ्या असतात, म्हणजे साईजने मोठ्या असतात. आणि पुरण पण बघू शकताय, अगदी काठापर्यंत गेलेलं पुरण असं आहे म्हणजे पोळी. आणि मला भरपूर पुरण घातलेल्या मोठ्या मोठ्या पोळ्या आवडतात. अशा छोट्या किंवा ते चपातीसारख्या पोळ्या असतात तसल्या पोळ्या खाऊ वाटत नाहीत, अशा पद्धतीने असतं माझी पोळी. तर अराउंड 15च्या आसपास काहीतरी पोळ्या झाल्या होत्या. तर आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा.
चला तर मंडळी, सगळं काम जे आहे तर झालेलं आहे. इकडे बघू शकता पोळ्या पण झालेल्या आहेत, किचन ओटा पण क्लीन आहे, दिवाबत्ती पण झालेली आहे, सगळं झालेलं आहे. आणि आजचा व्लॉग जो आहे तर इथे सेंड करते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्लॉगमध्ये किंवा व्हिडिओमध्ये. तो पण स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा आणि स्वस्त खा. चला तर बाय.